नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी मित्र मला कमेंटमध्ये विचारत आहेत की सर, सात बाऱ्यामध्ये नावात बदल झालेला आहे किंवा माझ्या वडिलांच्या सात बाऱ्यामध्ये आडनावात बदल झालेला आहे, तर याला काय सोल्युशन आहे? किंवा बऱ्याच वेळेला काय होतं मित्रांनो की आपल्या सात बाऱ्यामध्ये त्या ठिकाणी आपलं पूर्वीचं नाव आणि आत्ताचं नाव याच्यामध्ये तफावत असतं तफावत असते. त्याला आपण नाव बदल बदलून घेत असतो राजपत्र वगैरे करून, आणि तरी देखील सातबाऱ्यामध्ये ते चेंज होत नाही. बऱ्याच वेळा तलाठी किंवा तहसील कार्यालयात जाऊनसुद्धा रिझल्ट भेटत नाही. मग अशा वेळी काय करणं गरजेचं आहे याबाबत माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर सातबाऱ्यामध्ये बऱ्याचशा चुका असतात, ज्याला महसुली भाषेमध्ये लेखन प्रमादाची दुरुस्ती किंवा लेखन प्रमाद चूक या पद्धतीने म्हटलं जात असतं. तर ही लेखन प्रमादाची <clears throat> दुरुस्ती कशा पद्धतीने करायची आहे, कोणतं कलम आहे किंवा काय प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली जाते, अर्ज कसा करावा, लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत, तर या पद्धतीने या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर सात बारा जे आहे तर ते अधिकार अभिलेख आहे. त्याच्यामध्ये आपली जी काही वडिलोपार्जित मालमत्ता असेल तर त्याच्यामध्ये त्या पद्धतीने त्या नोंदी पूर्वापार चालत आलेल्या असतात. बऱ्याच वेळेला अडचणी अशा होतात की एखाद्या व्यक्तीने त्या ठिकाणी सातबाऱ्यावर जर रमेश सुखलाल पाटील या पद्धतीचं नाव टाकून घेतलेलं असेल सुरुवातीला, किंवा वारस नोंद करत असताना रमेश सुखलाल पाटील या नावाने जर ते सातबारा तयार झालेला असेल, परंतु भविष्यात त्यांच्या असं लक्षात येत आहे की रमेश सुखलाल पाटील ऐवजी रमेश सुखलाल सोळंके या पद्धतीचं नाव आपल्याला करून घ्यायचं आहे. कारण इतर जे डॉक्युमेंट आहेत, मग शालेय डॉक्युमेंट असतील, लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, आधार कार्ड असेल, तर रमेश सुखलाल सोळंके या नावानेच तयार झालेले आहेत. मग बरेचदा काय होतं की सात बाऱ्यामध्ये रमेश सुखलाल पाटील आहे आणि इतर डॉक्युमेंटमध्ये रमेश सुखलाल सोळंके आहे. मग बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी कर्ज प्रकरणं असतील, त्या ठिकाणी काही अनुदान घ्यायचं असेल, तर अशा अडचणी त्या ठिकाणी येतात की तलाठी म्हणतात की तुमच्या नावात बदल आहे, किंवा बँकेमध्ये गेल्यानंतर म्हणतात की तुमच्या नावात बदल आहे. एखाद्या वेळेस खरेदी विक्री करायला गेलात तर त्या ठिकाणी हे डॉक्युमेंट, पॅन कार्ड वगैरे जे आहे, आधार कार्ड जे आहे ते आणि सातबाऱ्यावरचं नाव काही जुळत नाही. मग अशा वेळेस मोठी पंचायत त्या ठिकाणी शेतकरी बांधवांसमोर उभी राहत असते. मग अशा वेळी काय करणं गरजेचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, जर नावात बदल करायचा असेल किंवा आडनावात बदल करायचा असेल तर याच्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालयात तुम्हाला जाऊन अर्ज करायचा असतो. सातबारा त्याला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्वीचं नाव आणि आत्ताचं नाव याचं जर तुम्ही राजपत्र केलं असेल, गॅझेट नोटिफिकेशन केलं असेल तर सगळ्यात बेस्ट ते जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट असेल ज्याच्यामध्ये तुमच्या आडनावाची किंवा नावाची त्या ठिकाणी ओळख आहे किंवा पुरावा म्हणून ते तुम्ही लावू शकतात. त्यानंतर आधार कार्ड जोडा किंवा पूर्वीचं नाव हे होतं आणि आत्ताचं नाव हे आहे, तो आधार कार्डसुद्धा पुरावा म्हणून गृहीत धरला जातो. असे डॉक्युमेंट आणि एक रहिवासी पुरावा म्हणून रेशन कार्ड किंवा इलेक्शनचं ओळखपत्र किंवा आधार कार्ड जोडलं तरी हरकत नाही. एवढ्याशा चार ते पाच डॉक्युमेंटमध्ये त्या ठिकाणी तुमचं काम शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. मग काय होतं या ठिकाणी <clears throat> तहसीलदार यांच्याकडे जर तुम्ही अर्ज केला, प्रति तहसीलदार आपल्या तालुक्याचं नाव टाकायचं आहे, विषय माझ्या सातबाऱ्यामधील माझ्या नावात बदल करण्याबाबत किंवा नावात दुरुस्ती करण्याबाबत, महोदय या पद्धतीने माझा गट नंबर आहे, एवढं एवढं क्षेत्र आहे, माझं पूर्वीचं नाव रमेश सुखलाल पाटील होतं परंतु मला आता रमेश सुखलाल सोळंके करायचं आहे, तरी ते नाव बदल करून मिळावा. त्याच्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्ननुसार लेखन प्रमाद दुरुस्ती करून मिळावी ही नम्र विनंती. आणि सहपत्र किंवा सोबत म्हणून त्या ठिकाणी लिहायचं आहे सातबारा, राजपत्राची नोंद, आधार कार्ड आणि रहिवासी ओळखपत्र. अशा पद्धतीचं प्रकरण तुम्ही तहसील कार्यालयात जर दाखल केलं, त्यानंतर मग हे प्रकरण तहसीलदारांकडे येतं. तहसीलदारांना जर त्या प्रकरणाचा अभ्यास केला केल्यानंतर काही विवादित वाटलं तर मग त्या ठिकाणी संबंधित खातेदार जे आहेत त्यांना ते नोटीस काढतात. नोटीस काढल्यानंतर त्या ठिकाणी जाबजबाब नोंद जाबजबाब नोंदवला जात असतो. अजून आवश्यकता वाटली तर ते सर्कल चौकशी किंवा तलाठी यांच्यामार्फत देखील चौकशी करतात आणि त्यानंतर हे पूर्ण प्रकरणामध्ये जाबजबाब आणि चौकशी झाल्यानंतर मग तहसीलदार हे एकशे पंचावन्न दुरुस्तीचा आदेश त्या ठिकाणी पारित करत असतात. आणि हा आदेश पारित झाला म्हणजे रमेश सुखलाल पाटील यांनी असा असा अर्ज केला आहे, उपलब्ध कागदपत्राच्या अनुषंगाने व उपलब्ध पुरावा पुराव्याच्या व राजपत्राच्या अनुषंगाने यांचं नाव सातबाऱ्यामध्ये रमेश सुखलाल सोळंके करण्यास आदेशित करण्यात येत आहे. अशा पद्धतीचा आदेश त्या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होतो. हा आदेश तहसील कार्यालयातून डायरेक्ट तलाठ्याकडे जात असतो आणि तलाठी मग आदेशाची नोंद म्हणून त्या ठिकाणी तात्काळ ती नोंद घेतात किंवा आपल्याकडे जरी तो आदेश मिळाला तरी तो आदेश घेऊन आपण तलाठी यांना भेटून त्या ठिकाणी आदेशाची नोंद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ आपल्याला सातबारा मिळत असतो. हे काम मित्रांनो केवळ जास्तीत जास्त पंधरा दिवसाचं आहे आणि कमीत कमी करायचं झालं तर आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला नावात दुरुस्तीचा सातबारा मिळू शकतो. त्यामुळे अतिशय सोप्यात सोपी गोष्ट आहे. तुमच्या जर नावात दुरुस्ती करायची असेल, तुमच्या आडनावात दुरुस्ती करायची असेल तर त्याला राजपत्र करणे किंवा स्वयंघोषणापत्र ॲफिडेविट करणे आणि त्या ठिकाणी नावात दुरुस्ती करून घेणं हा एक सोपा उपाय आहे. त्यानंतर बऱ्याच वेळेला क्षेत्रामध्ये दुरुस्ती असते. क्षेत्र दुरुस्ती असेल तर मित्रांनो तात्काळ होत नाही, त्याला थोडा विलंब लागतो, कारण क्षेत्र हे त्या ठिकाणी गावाचा आकारबंद तो पूर्ण ताळेबंद घेतला जातो. पूर्वीचे जे सर्वे नंबर होते मग एकत्रीकरणानंतर गट नंबर तयार होता आणि तहसीलदार आदेश करता की क्षेत्र दुरुस्ती करणे आवश्यक आहे. ॲक्च्युअल पोझिशन म्हणजे तुमच्या ताब्यात असलेलं आणि सातबाऱ्यावरचं क्षेत्र हे जुळत नाही, परंतु मोजणी अंती अशा असे क्षेत्र त्या ठिकाणी दुरुस्त करणं आवश्यक आहे आणि त्यानंतर मग आदेशानुसार क्षेत्र दुरुस्तीसुद्धा होऊन जात असते. म्हणजे अशी सोपी पद्धत आहे मित्रांनो. त्यामुळे जास्त शेतकरी बांधव असतील, कुणी विद्यार्थी मित्र असतील, जर अशी चूक असेल तर जास्त टेन्शन न घेता सरळ तुम्ही तहसीलदार किंवा आपल्या गावातील तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी आता त्यांना म्हटलं जातं, तर त्यांची भेट घ्या आणि अशा पद्धतीने आपला सातबारा दुरुस्त करून घ्या. आणि हा सातबारा दुरुस्त झाला किंवा नाही हे सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. डिजिटल सातबारा dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही अपडेटेड सातबारा त्या ठिकाणी व्हेरीफाय बी करू शकतात आणि पंधरा रुपये शुल्क भरून त्या ठिकाणी ते प्रिंटआउट डाउनलोड करून प्रिंटआउटसुद्धा तुम्ही ते काढू शकतात. एवढी सोपी आणि डिजिटल पद्धत घरपोच त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना आणि खातेदार बांधवांना त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे शासनाने. त्यामुळे या सर्व गोष्टींचा फायदा घेतला पाहिजे. अजूनही काही शंका कुशंका प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, शंभर टक्के तुम्हाला उत्तर मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलसुद्धा तुम्ही नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.